नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे संगीता आणि आबासाहेब फोनवर बोलत असतात तेव्हा संगीता कालचा घडलेला सगळा प्रकार सांगते की ऑफिसमधनं फोन आला होता आणि जावई बापूंनी टिफिनची ऑर्डर दिली आहे. तेव्हा मात्र आबा खूप खुश होतात आणि आबा विचारू लागतात तेव्हा त्या सांगू लागतात की खरं तर जायला तयार नव्हती, पण खूप कुरकुर केली, पण आता जायला तयार झाली आहे. तेव्हा आबासाहेब खुश होतात आणि ते म्हणतात, अरे वा, अद्वैत आता फारच मर्दासारखा वागायला लागला आहे, खुश आहे मी त्याच्यावर. त्यानंतर आता संगीता म्हणते, ठीक आहे आबासाहेब, आज दिवसभरात काय घडेल ते मी तुम्हाला उद्या फोन करून सांगते, आता ठेवते नाहीतर वादळ इकडंच येईल. आणि असं म्हणून आता ती फोन ठेवते. दुसरीकडे मात्र आता अद्वैत गाणे गुणगुणतच ऑफिसला निघत असतो. तेवढ्यात मात्र तिथे रजनी आणि अनामिका काम करत असतात. इतक्यात आता त्या दोघींना काम करताना बघून अद्वैत विचारतो, काय गं अनामिका, काय चाललं आहे, म्हणजे तुझी सासू तुझा छळ वगैरे तर करत नाही ना? तर तेव्हा अनामिका हसू लागते आणि रजनी म्हणते, काय रे अद्वैत? तर अनामिका म्हणते, नाही दादा, असं काही नाहीये, उलट आई मला सगळं समजवत असतात, शिकवत असतात आणि छळ वगैरे तर असं काही नाही आणि कलावहिनींबद्दल पण सांगत असतात. खरं तर त्यांना मला एवढा काय मला त्यांचा सहवास भेटला नाही, पण त्या अगदी सरळ आहे हे मला कळून चुकलं आहे. तर तेव्हा मात्र आता अद्वैत मनाशी विचार करत असतो, सरळ सरळ कसली, ती तर अगदी लोकांना भुरळ घालणारी आहे, अति आगाऊ कुठली. आणि असं म्हणत तो तिच्याबद्दल मनाशी वाईट साईड बोलत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैत कलाच्या टिफिनची वाट बघत असतो. तिथली सगळी घड्याळं तो चेक करत असतो, परंतु टाइम काही जात नसतो आणि खूप वाट बघत असतो. दुसरीकडे मात्र आता टिफिन तयार झालेले असतात आणि काजल म्हणते, मी टिफिन द्यायला जाते. तर आता संगीता म्हणते, आज तुझ्यासोबत तुझी कलाताई सुद्धा येणार आहे. इकडे मात्र आता अद्वैत वैतागून बाहेर येतो आणि सगळ्या स्टाफला विचारतो, काय झालं, अजून टिफिन आला का नाही? तर तेव्हा त्याचा स्टाफ म्हणतो की टिफिन पण संपला आणि लंच टाइम पण. आणि हे ऐकून मात्र आता अद्वैत अजूनच चिडतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.